कैलासवासी रावसाहेबदादा पवार यांनी अत्यंत कष्टातनं हा कारखाना उभा केला. रावसाहेबदादा गेल्याच्या नंतर लोकांनी एकमुखानं त्या कारखान्याला नाव घोडगंगा, त्याच्या अलीकडं रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना दिला. त्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं की इथल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला गेट केन म्हणून अनेक कारखाने त्या ठिकाणी कमी बाजारभाव देत होते आणि खूप वर्षापासनं अशा पद्धतीनं चाललेलं होतं आणि त्यांनी त्या काळात महत् कष्टानं त्यांचे जुन्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन हा कारखाना काढला. सततचा त्यांचा प्रवास एस टी बसचा होता. एस टीनेच ते प्रवास करायचे. अनेक वेळेला मोटरसायकलवर प्रवास केला. त्यांना कधी कुणाच्याही गाडीची गरज अजिबात ला भासली नाही. आज आपण पाहिलं की आज तेहतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा आपल्या रावसाहेबदादा पवार घोडगंगेची होती आणि या सभेमध्ये चेअरमन ऋषीराज पवार हे अत्यंत शांतपणे उत्तर देत होते. कुठल्याही कारखान्यामध्ये ज्यावेळेला सर्वसाधारण सभा असते त्यावेळेला चेअरमन हे प्रास्ताविक करतात, ही परंपरा असते. मग प्रास्ताविकामध्ये आपण काय म्हणतो किंवा साखर धंद्यात आजचे काय प्रश्न आहेत, साखर धंद्यात आज साखरेला दर वाढले पाहिजे का नाही, एफ आर पी वाढली का नाही पाहिजे, इथेनॉलचे दर वाढले का नाही, ही चर्चा त्या सुरुवातीच्या भाषणामध्ये होती. परंतु मोजून दोन तीन विरोधक फक्त मोजून तेच फक्त विरोध करीत होते. खरं म्हणजे दोनला सभा सुरू देऊन यांनी दीडलाच माईक सुरू करून अर्वाच्य भाषा, शिवराळ भाषा तुम्ही स्वतः सगळ्यांनी ऐकलेले. हे दुर्दैवी. समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये कुठंतरी तारतम्य बाळगलं पाहिजे की पार आपण आईमाईवर शिव्या देणं, एखाद्याचा बाप काढणं ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आम्ही तुम्ही पाहिलं असेल, आम्ही सबुरीने घेतलं, ऋषीराजने सबुरीने घेतलं, मी सबुरीने घेतलं, कुणी आम्ही अरेरावीची उत्तरं दिली नाही. उलट तिकडनं तुम्ही पाहिलं असेल काय कशा पद्धतीने वागत होते. आणि ज्या वेळेला ते प्रश्न मांडत होते, प्रत्येकाचा प्रश्न चेअरमन या नात्याने त्यांनी सगळे लिहून घेत होता आणि जे काय आठ नऊ प्रश्न लिहिले त्या प्रश्नाची उत्तरं तो लाईनशीर सगळी देत होता. एक प्रश्न दोनदा तीनदा रिपीट केला, तेव्हा त्यांनी सांगितलं हा प्रश्न विचारला दुसऱ्यांनी, मग तरीसुद्धा नाही नाही आम्ही सांगितलं अरे विचारू दे परत, त्यांनी रिपीट झाला तरी परत त्यांनी विचारलं, त्याचंही उत्तर त्यांनी नीटसेपणे दिलं. आता कारखाना का बंद आहे ह्या प्रश्न उलट आम्ही सरकारला विचारायला पाहिजे. आम्ही आज विरोधी पक्षात आहे, केवळ आणि केवळ मी शरदचंद्र पवार साहेबांच्या बरोबर गेल्यामुळं या आपल्या कारखान्याला या सरकारमधल्या अनेक नेत्यांनी अडचणी आणल्या. मला आज कोणाचं नाव घ्यायचं नाही, मी योग्य वेळेला ह्याचं सगळं माझ्याकडं पुराव्यानिशी आहे की आज तुम्ही हुतात अनेक कारखाने असे आहेत, मी आता कोणाचं नाव घेत नाही, त्या कारखान्यावर बाराशे बाराशे कोटींची कर्ज आहे, पाचशे पाचशे कोटींची कर्ज आहे. त्या कारखान्याला तुम्ही साडेपाचशे कोटी रुपये दिले, काहींना तुम्ही तीनशे कोटी दिले, काहींना तुम्ही दोनशे कोटी रुपये दिले. आम्ही त्याला विरोध करत नाही, आम्हाला आनंद आहे. तो शेतकरी आमचा आहे. तो शेवटी गाळात रुतलेला एखादा शेतकरी वर निघत असेल आणि त्याला सरकार मदत करत असेल तर वाईट नाही. अरे पण केवळ राजकारणापायी तुम्ही आपल्या या रावसाहेबदादा पवार घोडगंगेची मदत थांबवणं, मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो. ते आमच्यासाठी, चेअरमन ऋषिराज पवारसाठी, सभासदांच्यासाठी, कामगार बंधूंच्यासाठी मुख्यमंत्री महोदयाकडे आले. ते म्हणले, अशोक चल आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ. शेवटी हे राज्य सरकारचं असतं, लोकांचं असतं, हे काय कोणत्या एका पक्षाचं नाही. आणि म्हणून स्वतः साहेब त्या ठिकाणी एकदा सोडून दोनदा आले आणि मुख्यमंत्री महोदयांच्या पुढे हे सगळा विषय मांडला की ह्या कारखान्याची फाईल अत्यंत चांगली, हिला मदत करा. त्यांनी सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी दाखवली. आता दिवस चाललेले, सरकार हे महायुतीचं तीन पक्षाचं असल्यामुळं समजा एकाने म्हणलं हा, दुसरा नाही म्हणतोय, कारण प्रत्येकाला वाटतंय की अशोक पवार त्यांच्या पक्षात यावं, हे कसं शक्य आहे? मी सांगितलं राजकारणात मला काय मिळेल नाही मिळेल मी तामा केलेली नाही. मी शरदराव पवार साहेबांना सोडणार नाही. ते म्हणतील तशा पद्धतीनं उद्या त्यांनी सांगितलं अशोक आपल्याला इथं दुसऱ्याला तिकीट द्यायचे, मी त्यावेळेला थांबल, साहेब देतील त्या उमेदवाराच्या मागं मी उभं राहण्याची माझी भूमिका केलेली. त्यामुळे अशा पद्धतीने जनरल मीटिंगमध्ये केवळ विधानसभा दीड दोन महिन्यावर आली म्हणून विरोधकांनी गोंधळ घालणं हे अत्यंत गैर आणि निंदनीय आहे. मी या सगळ्यांचा निषेध करतो. आपण पाहिलं असेल की अत्यंत समर्पक उत्तरं चेअरमन या नात्यानं त्यांच्या सगळ्या प्रश्नाची दिली का नाही हे तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे. विषय वाचत असताना त्या एम डीला अरे तुरे बोलणं, तिथला माईक हिसकून घेणं, ही कशाची लक्षणे, ही अरेवाची. म्हणजे तुम्ही प्लॅनिंग ठरवून येत आहे, कसा आला तुमच्याकडं माईक लगेच, कसं झालं काय बाहेरनं, म्हणजे हे ठरवून करताय तुम्ही की अशोक पवारला इथं गाडला पाहिजे तरच आपल्याला उद्या विधानसभेला काहीतरी होईल. आज तुमच्यामध्ये एक वाक्यता नाही, ते आमचं काय घेणं ते नाही. तुम्ही तुमचं बघा ना, लोकशाही आहे, लोकशाही जाऊ ना पुढं. मी कधी कुणाला म्हणलो नाही की तू तिकडं कोणत्या पक्षात का गेला, इकडं का गेला, पण आमच्यावर काय प्रेशर आणता तुम्ही? आम्ही काय केलं असं? आम्हाला तुमच्याकडनं ह्याला कशासाठी आग्रह करता तुम्ही इकडे ये इकडे ये, ते होणार नाही. त्यामुळं आजची सभा तुम्ही पाहिलं असेल, सभासदांनी सगळ्यांनी शांततेने ऐकली. जे गोळा केलेले होते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सोनवणे आबासाहेब ह्या कारखान्याचे सभासद सुद्धा नाही, तरी सुद्धा आम्ही काय म्हणलो नाही. अशा अनेक आहेत, जयश्रीताई पलांडे त्या स्वतः त्या त्या सभासद नाही, असे किती सांगू अनेक. हे तर दे सोडून, पण त्याने अनेक गुंड प्रवृत्तीला आणलं होतं. आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्याने हे सगळं पाहिले. म्हणजे तुम्हाला काय सभा उधळून लावायची होती का? पण सभासदांनी ते मुळीच होऊन दिलं नाही. सभा अत्यंत शांततेने पार पडली, लोकांचं सभासद समाधान झालं. त्यांना कळून चुकलंय की ह्या कारखान्याला कर्ज द्यायला कोण अडवतंय, कोण आडवं येतंय, हे तर सभासदांना आता उघडं झालंय. ते फार कोणी सांगायची आता गरज राहिलेली नाही. आणि म्हणून ह्या मुद्द्यावरती आम्ही हायकोर्टात गेलो.
हायकोर्टात रीट दाखल केले की बाबा का अडवता आमचं? हायकोर्टाने ऑर्डर केली की आम्ही जे एकशे सात कोटी मागतोय तो एकशे सात कोटीचा निधी राखीव ठेवा, तो कोणाला वाटायचा नाही. आज हायकोर्टाने ऑर्डर केली. आता ठीक आहे, एका तारखेत तर होत नाही काही गोष्टी, आम्हाला कळते, येईल पुढच्या तारखेला काहीतरी होईल, काहीतरी निर्णय लागेल ना त्याच्यात आणि आम्हाला न्याय मिळेल. न्यायमूर्ती निश्चितपणे न्यायाचं काम करत असती आणि म्हणून आमचा मान्य उच्च न्यायाधीश जे कुणी असतील त्यांच्यावरती विश्वास आहे, या न्यायालयावरती विश्वास आहे की नक्कीच निकाल जो पारदर्शकपणे लागेल तो सभासदांच्या हिताचा असेल. आणि एवढं सांगतो की काही महिने जातील, सरकार तर महाविकास आघाडीचंच येणार आहे. पवारसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, राहुलजी गांधी असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आणि मग किती दिवस तुम्हाला तुम्ही आम्हाला अडवणार कारखान्याला कर्जाला? शंभर टक्के हे सरकार जाणार आणि गेलं की हे आज आम्ही जे एकशे सात काय एकशे साठ कोटी आम्हाला नियमानं मिळतात ते एकशे साठ कोटी घेऊन ह्या कारखान्याचं वैभव परत एकदा तुम्हाला सगळ्या सभासदांना, आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना हे सगळं संचालक मंडळ दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.